लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक मुंबई महामार्गावरील आडगाव परिसरामध्ये काही वेळापूर्वी आयसर टेम्पो आणि मारुती ब्रिझा ह्या दोन गाड्यांमध्ये भीषण अपघात झाला आहे. या अपघातात मारुती ब्रिझा आणि गाडीतील चार जणांचा जागीच मृत्यू झाला आहे. आयसर चालक विरुद्ध दिशेने अर्थात रॉंग साईडने येत असताना भरधाव वेगाने येणाऱ्या ब्रिझा गाडीने या आयसरला समोरून धडक दिल्याने हा अपघात घडला असल्याचं समोर येत आहे. दरम्यान हा अपघात इतका भीषण होता की अपघाताचा आवाज परिसरातील घरापर्यंत जाऊन पोहोचला आहे. या अपघातात ब्रिझा गाडीचा अक्षरशः चेंदामेंदा झाला असून गाडीतील चारही प्रवाशांचे मृतदेह छिन्नविच्छिन्न अवस्थेत पडून होते. अपघातानंतर आजूबाजूला असलेल्या नागरिकांनी आणि पोलिसांनी या जखमींना रुग्णालयात हलवण्याचा प्रयत्न केले, मात्र या चारही जणांचा जागीच मृत्यू झाला होता. अपघातात गाडीचा.